मला असं वाटतं आमच्या पालकमंत्र्यांनी, आमच्या कलेक्टरांनी चांगलं लक्ष दिलं की पेसा भरती होऊ शकते, परंतु आमच्याकडे बघायला या प्रशासनाकडे आणि या मंत्र्यांकडे वेळ नाही.
मुख्यमंत्री महोदयांना वारंवार विनंती करून सुद्धा ओबीसी संघटनांनी जे काही अपील या पेसा भरतीच्या विरोधामध्ये केलेलं आहे, त्या दोन्ही पक्षकारांना त्या ठिकाणी एकत्र बोलवून एक बैठक घेऊन हा विषय सोडवता आला असता, परंतु मागचे दोन महिने विधानसभेच्या दोन्ही अधिवेशनामध्ये आम्ही त्या ठिकाणी हा प्रश्न मांडला, निकोले साहेबांनीही मांडला, मीही मांडला, तरी सुद्धा त्या ठिकाणी यावरची ठोस बैठक ही मुख्यमंत्री महोदयांनी किंवा पालकमंत्र्यांनी तर लोकसभेच्या वेळेला आश्वासन दिलं होतं आमच्या मुलांना की हा प्रश्न आम्ही दहा जुलैच्या आतमध्ये सोडवू.
आणि म्हणून मी आमचा निषेध करतो. सर्वप्रथम तर पालकमंत्र्यांनी, कलेक्टरांचा निषेध करतो की आमच्याकडे बघण्यासाठी वेळ नाही. आणि जेव्हा वाळून होऊ नये त्याच्यासाठी जे आपण एक मे महिन्यामध्ये इथे जेव्हा आंदोलन पुकारलं तेव्हा सुद्धा पोलिसांनी कोणताही विचार नाही केला, आंदोलन ते आंदोलन करावं निर्णय झाल्यामुळे इथे मोठ्या मुद्द्यावरती आताच्या एक महिन्यामध्ये झालं. आणि मला अशी पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे, आता आज आम्ही जे जमलेलो आहोत, आमची पोलिसांबद्दल कोणत्याही गोष्टीबद्दल जर आम्हाला वाईट म्हणायचं नाही, ते आमचे संरक्षण करत आहोत, निषेध करतो.
आता दहा ऑगस्ट होऊन गेला आणि महिना उलटून सुद्धा पालकमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन जे या राज्याचे बांधकाम मंत्री आहेत, एक हेवीवेट नेते या राज्यामधले रवींद्र चव्हाण साहेब आहेत, त्यांनी लोकांना आश्वासन मुलांना दिलं होतं की आम्ही दहा जुलैपर्यंत हा पेसा भरतीचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावू, दोन्ही पक्षकारांना बोलवून.
परंतु मला पोलीस प्रशासनाला ही विनंती करायची आहे, कोणत्या कोणत्या संघटनेची कोणते कोणते लोक आहेत हे सातत्याने करण्यापेक्षा आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यापेक्षा आणि त्यांच्यावरती अत्याचार करण्यापेक्षा इथे लोक कशासाठी जमलेले आहेत याचा अहवाल या प्रशासनाला, स्थानिक प्रशासनाला, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला आणि ही आमची भरती झालीच पाहिजे.
तो त्यांनी केला नाही. सरकार आश्वासनं पाळत नाही, जे शब्द देत ते पाळत नाही आणि म्हणून हा आंदोलनाचा मार्ग आम्हाला स्वीकारावा लागलेला आहे. सतरा संवर्गाची जी पेसा भरतीला जो राज्य सरकारने स्थगिती दिली, सुप्रीम कोर्टाने दिलेली नाही, राज्य सरकारने स्थगिती दिली, त्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन खरं म्हणजे तो मार्ग काढला पाहिजे होता, परंतु गेले दोन महिने सातत्याने वेगवेगळ्या बैठका करून सुद्धा यावरून कुठला मार्ग निघाला नाही.
पोलीस प्रशासनाला सहकार्य विनंती प्रशासनाला आणि आणि म्हणून मला सांगावंसं वाटतं ही सुरुवात आहे, परंतु ह्याच्याही पुढे जर जास्त मोठं आंदोलन करायचं झालं तर फक्त पालघर जिल्ह्यातला प्रत्येक घरातल्या व्यक्तीला आंदोलनामध्ये संघर्ष होईल आणि त्याची जबाबदारी प्रशासनावरती आणि पोलीस प्रशासनावरती आहे.
सरकार आम्हाला त्या ठिकाणी टोलवत ठेवतंय असा आमचा समज झालेला आहे. आणि आमचे जे मुलं आहेत, जे याच्यामध्ये पात्र शिक्षक आहेत, त्या शिक्षकांना त्या ठिकाणी भरती थांबवल्यामुळे त्यांचं वय हे निघून जाण्याच्या बा-, म्हणजे एजबार होण्याच्या मार्गावर आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आज सर्व समाज, सर्व संघटना, आमचे महाविकास आघाडी सर्व घटक पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत.
एवढं सांगतो आणि आमची विनंती झाली पाहिजे, आमच्या मुलाचा आमच्या आदिवासींचा प्रश्न पाहू नका,
आणि ठोस कृती यामधून झाल्यानंतर आम्हाला जर आश्वासन मिळालं नाही तर हे आंदोलन आम्ही कायमस्वरूपी पुढे चालू ठेवणार आहोत.
सांगा, आज मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो आपल्या नेतृत्वाखाली रोखण्यात आला.
आपला विचार व्यक्त करण्यासाठी संधी देत आहे.
नेमक्या काय मागण्या आहेत?
सर्वांना जोहार.
आजचा मुंबई अहमदाबाद महामार्ग हा आज रोखण्यात आलेला आहे आणि हा संपूर्ण पालघर जिल्ह्यातील महाविकास आघाडी आदिवासी संरक्षण समिती, त्याच्यामध्ये खास करून सुनील भुसारे साहेब आहेत, ब्रायन लोबो साहेब आहेत, इतर सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी आहेत, अ, सुनील पराड इथे उपस्थित आहेत, सर्वच पदाधिकारी इथे उपस्थित आहेत.
जय आदिवासी. मला आज सांगावंसं वाटतंय की जी प्रस्तावना आदरणीय देशमुख सरांनी जी केली की एक ऑगस्ट पासून आमची पोरं सुशिक्षित बेरोजगार पोरं जे आदिवासी विस्थापित आयुक्तालय नाशिक या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्या उपोषणाची, आमरण उपोषणाची फारशी दखल प्रशासन प्रशासनाने आणि सरकारने घेतलेली नाही.
आणि गेल्या एक ऑगस्ट पासून महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रातून अ, नाशिक येथे पेशा भरती व्हावी, अ, सतरा संवर्गातील जी पदं आहेत ती सरळ सेवेने भर-, भरती करावी अशा प्रकारची मांग घेऊन नाशिकमध्ये उपोषण, अ, नाला मुलं बसलेली आहेत.
मला असं वाटते आज मला इथे पोलीस प्रशासनाला, महसूल विभागाला, जे कोणी आदिवासी प्रशासनात त्यांना सगळ्यांना विनंती करायची की बाबांना तुम्ही एवढा फौजफाटा आमच्यासाठी ठेवला, हा फौजफाटा आणि इथे बसलेला आणि कशासाठी बसलेला आहे याचा अहवाल जर पोलीस प्रशासनाने केंद्र सरकार व राज्य सरकारला दिला तर आमच्या विश्वास आहे.
आणि त्या अनुषंगानेच नाशिकमध्ये आमची सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला, घेण्यात आला की जोपर्यंत सरकार ही पेशा भरती करत नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हे आंदोलन सुरू होणार आहे.
एक ऑगस्ट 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 महिन्याचा एक ऑगस्ट दोन हजार चौदाला जेव्हा निर्णय झाला तेव्हा आगामीला
एकवीस तारखेची हाक दिली होती, एकवीस तारखेपासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन होत आहेत, रास्ता रोको आहेत, होत आहेत, तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन होत आहेत, मोर्चे होत आहेत, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहेत.
चव्हाण साहेबांनी काळे झेंडे दाखवले, आम्हाला पोलिसांनी जिल्हा पोलिस संघटनाच्या कोणीतरी आतमध्ये नेऊन सोडलं.
त्या अनुषंगाने आज पालघर जिल्ह्यामध्ये चारोटी येथे सर्व संघटना आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आजचं हे आंदोलन, रास्ता रोको आंदोलन इथे सुरू झालेलं आहे.
आमची मागणी ही होती.
आजचं आंदोलन याच्यासाठी आहे की पेसा भरतीचं काहीतरी खास ठोस आम्हाला आज निर्णय द्यावा किंवा लवकरात लवकर आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आमची बैठक आयोजित करून द्यावी, हा खास उद्देश आहे. आणि त्या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय होऊन आमची जी मुलं गेल्या पाच दहा वर्षापासून या नोकरीची वाट बघतात, फक्त नोकरी म्हणून नाही तर त्याला दुसरा सुद्धा भाग आहे की आमच्या ग्रामीण भागामधील जो आदिवासी विद्यार्थी आहे त्याचे शैक्षणिक नुकसान फार मोठ्या प्रमाणावर होत आहे. एका वर्गा एका शाळेमध्ये आठवीपर्यंतच्या शाळेमध्ये एक शिक्षक आठवीपर्यंतची शाळा शिकवतोय.
दोन हजार चौदा पंधराला ॲक्ट झाली, ॲक्ट झाली काय चौथी आम्ही जेव्हा सर्व आदिवासी संघटनांनी तेव्हा हा बंदोबस्त करला होता, तेव्हा आमच्या बावीस लोकांवरती पोलीस दाखल केले होते.
याच्यातून आपल्याला जाणवतं की या मुलाची शैक्षणिक गुणवत्ता किती वाढणार आहे हे आपल्याला दिसतंय. कारण म्हणजे आम्हाला असं वाटतंय की आज आम्हाला आदिवासी समाजाला शिक्षणापासून बाहेरच ठेवण्याचा हे षडयंत्र आहे सरकारचं किंवा अशा प्रकारचे कटकारस्थान आहे असं आम्हाला याच्यातून दिसून येत आहे.
आरोप. दोन हजार चौदा पंधरा ह्याच ठिकाणी हा आयोग बनला होता. हाच मागणी होती, भरतीची मागणी होती आणि आदिवासी स्वायत्त आम्हाला मिळालं पाहिजे ही आमची मागणी होती.
म्हणून हे आंदोलन तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत आम्हाला ठोस इथे निर्णय दिला जात नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील.
तेव्हा हे सर्व संघटनांमुळे याचं आंदोलन आपण केलं होतं.
आणि लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदयांची आम्हाला वेळ निश्चित करून दिली पाहिजे लवकरात लवकर, ही आजची मागणी आहे.
आता हा आपला इथे बंधन जो आपला भूमिपुत्रांना नको आहे.
आंदोलन आमचं सुरू राहील.